नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. G M C Kolhapur भरती गट ड विषयीची भरती होती, तर तिची परीक्षा तारीख आणि हॉल तिकीट जे आहे तर ते आलेले, त्याच्याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. परीक्षा पॅटर्न देखील तुम्ही जाणून घेतला पाहिजे परीक्षेला जाण्याआधी. बघा, राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कोल्हापूर येथे गट ड संवर्गातील रिक्त पदांसाठी जाहिरात आलेली होती. याची परीक्षा होणार आहे एकोणावीस मेला. एकोणावीस मेला दोन शिफ्टमध्ये पेपर होणार आहे. पहिली शिफ्ट असणार आहे सकाळी आठ वाजता आणि दुसरी शिफ्ट असणार आहे दुपारी बारा वाजता. मोस्ट प्रोबेबली हा जो पेपर असणार आहे हा असणार आहे नऊ ते अकराचा टाइम आणि हा असू शकतो एक ते तीनचा टाइम. तर यामध्ये पेपर होणार आहे तुमचा. परंतु सकाळी आठ वाजता तुम्हाला जायचंय, तिथं रिपोर्टिंग तुम्हाला मध्ये घेतलं जाईल आणि दुपारच्याला बाराच्या याला तुम्हाला जे आहे तर ते रिपोर्टिंगला इथं जायचंय. हॉल तिकीटमध्ये तुम्हाला संपूर्ण पत्ता वगैरे जो आहे तर तो आलेला आहे. आता हॉल तिकीट डाउनलोड पण आलेले आहे. याच्यामध्ये तुमचा registration number, date of birth किंवा पासवर्ड, पासवर्ड माहित नसेल डेट ऑफ बर्थ कशी टाकायची. फॉर एक्झाम्पल एखाद्याची एक जान एकोणीसशे नव्वद असेल तर त्याने कसं टाकायचं, एक डॅश झिरो एक डॅश नव्वद अशा पद्धतीने त्याने जे त्याची बर्थ इयर जे आहे तर ते टाकू शकतात. आता पुढं याची लिंक कुठे भेटेल, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमी नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल आहे. त्या टेलिग्राम चॅनलवर ही लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर तुम्ही डायरेक्टली क्लिक करून जे आहे तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करू शकतात. हॉल तिकीट डाउनलोड केलं पाहिजे. परीक्षा पॅटर्न कशा पद्धतीचा असणार आहे ते पण त्यांनी आपल्याला दिलेले आहे. बघा, चार विषय असतील, इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, बुद्धिमापन चाचणी. ही परीक्षा I B P S घेणार आहे, हे गृहीत धरलं पाहिजे. I B P S ही परीक्षा घेतल्यामुळे इथं चार ऑप्शन न येता इथं येतात पाच ऑप्शन पुढं दिलेले आहे. बघा आपण जे आहे बघा इथं पुढं त्यांनी सॅम्पल दिलेले आहे. बघा इथं एक दोन तीन चार पाच पाच जे आहे तर ते पर्याय तुम्हाला इथं जे आहे तर ते येत असतात. आणि शेवटच्या क्षणाला तुम्ही तुमची अभ्यास कसा आहे हे जाणून घेण्यासाठी टेस्ट सिरीज नक्की घेतली पाहिजे. तर या टेस्ट सिरीजची प्राइस एकशे नव्याण्णव आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण सरळ सेवेच्या टेस्ट असतील, या टेस्ट तुम्ही नक्की आता येणाऱ्या कालावधीत सॉल्व्ह केल्या पाहिजेत. पुढे प्रत्येक विषयावर पंचवीस पंचवीस प्रश्न असतील, पंचवीस प्रश्न, पंचवीस प्रश्न, प्रश्न, पंचवीस, तर असे शंभर प्रश्न असतील दोनशे गुणांसाठी. बघा इंग्रजी इंग्रजीमध्ये असेल, बाकी सामान्य ज्ञान मराठी, बुद्धिमापन मराठीमध्ये असेल, त्याला इंग्लिश नसणार आहे. याची तुम्ही व्यवस्थित पद्धतीने काळजी घ्या. पेपर असणार आहे दोन तास, तर कुठलाही त्यांनी सेक्शनल टाइम वगैरेचा उल्लेख जो आहे तर तो इथे केलेला नाही आहे. तर अशा पद्धतीने जे आहे तर ते ही संपूर्ण परीक्षा पार पाडणार आहे. टेस्ट सिरीजसाठी तुम्ही आपल्या या एक्क्याण्णव एकोणावीस अठ्ठावन्न एकाहत्तर एक्क्याण्णव या नंबरला जे आहे तर ते नक्की कॉल किंवा मेसेज करू शकतात. ते तुम्हाला बाकीच्या सर्व गोष्टींविषयी माहिती जी आहे तर ते प्रोव्हाइड करत राहतील. चला तर मग भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.